हनुमान जयंती. हनुमान जयंती म्हणजे हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस होय. चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून षोडशोपचार पूजेस तसेच कीर्तनास प्रारंभ करतात. सूर्योदयाच्या वेळेस हनुमानाचा जन्म होतो अशी कथा आहे. त्यानुसार कीर्तन संपते, त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटला जातो. हनुमानाचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी येथे झाला असे मानले जाते. वानरगणांचा मुख्य केसरी आणि त्यांची पत्नी अंजनी यांचा हनुमान पुत्र आहे अशी हिंदू धर्मातील प्रचलित धारणा आहे. हनुमान श्रीरामाचा निस्सीम भक्त असल्याच्या कथा वाल्मिकी रामायणात आढळतात. भारतात रामकथा प्रसिद्ध असून हनुमानाची भक्तीसुद्धा प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र राज्यात सामान्यतः शनिवार तर उर्वरित भारतात शनिवार आणि मंगळवार हे हनुमंताच्या पूजेचे वार मानले जातात. या दिवशी हनुमानाला शेंदूर, तेल तसेच रुईचे फुले आणि पाने अर्पण करण्याची प्रथा आहे. तसेच हनुमंताला नारळ फोडण्याची रूढीही पूर्वापार चालत आलेली आहे. उत्तर भारतातसुद्धा हनुमानाची उपासना प्रसिद्ध आहे. तुळशीदास रचित हनुमान चालिसा उत्तर भारतात विशेष लोकप्रिय आहे. समर्थ रामदास यांनी महाराष्ट्रात 17व्या शतकात स्वराज्य स्थापनेसाठी व बलोपासनेसाठी हनुमानाची उपासना महाराष्ट्रात पोहोचवली. त्यासाठी 11 विविध ठिकाणी मारुतीची मंदिरे स्थापन केली आणि बलाच्या उपासनेचे महत्त्व प्रस्थापित केले. रामदास स्वामी यांनी रचलेले भीमरूपी महारुद्रा हे मारुती स्तोत्र महाराष्ट्रात उपासनेचे मुख्य स्तोत्र मानले जाते. हनुमान हे रामायणातील एक लोकप्रिय अशी व्यक्तिरेखा आहे. हनुमान रामाचे महान भक्त, दास व दूत मानले जातात. त्यांचा जन्म अंजनी या वानरीच्या पोटी अंजनेरी येथे झाला होता. हे गाव व या नावाचा डोंगरी किल्ला महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यात आहे. मारुतीचे वडील केसरी होते. वीर मारुती हे अतिशय ताकदवान महाबली होते. त्यांना अनेक शक्ती व सिद्धी प्राप्त होत्या. लहानपणी मारुतीला भूक लागली असल्याने ते सूर्याला फळ समजून त्याला पकडण्याच्या इच्छेने सूर्याकडे झेप घेऊ लागले. परंतु सूर्याच्या जवळ जाताच त्यांचे हात सूर्याच्या आगीने भाजू लागले. त्यामुळे ते सूर्यापासून थोडे लांब झाले. हे सर्व आकाशातून देवराज इंद्र पाहत होते. त्यांना वाटले की सूर्याने या चिमुरड्याला जाळून टाकले तर, अशी चिंता त्यांना वाटली. तसेच हनुमानाने जर सूर्याला गिळले तर पृथ्वीवर अंधकार होईल, हीही काळजी देवराज इंद्राला वाटली. त्यासाठी देवराज इंद्राने सूर्यास व पृथ्वीस वाचवण्यासाठी आपले वज्र हे अस्त्र हनुमानाच्या दिशेने फेकले. या प्रहाराने हनुमानाचे तोंड वाकडे झाले व ते बेशुद्ध पडले. नंतर हनुमानास अलगद अंजनीच्या मांडीवर ठेवले. एकदा एक ऋषीमुनी तपश्चर्येत बसले असता बालवयामध्ये हनुमानाने त्यांना त्यांच्या आसनासहित उचलून अलगद डोंगराच्या एका उंच कड्यावर नेऊन ठेवले. जेव्हा ऋषीमुनीचे ध्यान संपले, त्यांनी डोळे उघडून पाहतात अशा एका उंच डोंगराच्या टोकावर असल्याचे त्यांना दिसले. त्यांनी खाली पाहिले असता खाली खोल अशा दऱ्या होत्या. तेव्हा ऋषीमुनींनी अंतर्ज्ञानाने हे हनुमानाचे कृत्य आहे हे ओळखले. त्यावेळी त्यांनी हनुमानास तुला तुझ्या सर्व शक्तीचा विसर पडेल असा शाप दिला. पुढे श्रीराम वनवासात असताना त्यांची व हनुमानाची भेट झाली. रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा हनुमानाने उड्डाण करून लांब असे उड्डाण केले व लंका गाठली आणि श्रीरामाचा निरोप माता सीतेला पोहोचवला. यावेळी जांबवंताने हनुमंतास त्यांच्या शक्तीची आठवण करून दिली होती. नंतर त्यांना त्यांच्या महापराक्रमी शक्तीची जाणीव झाली. रावणाच्या सैनिकांनी हनुमानाला रावणासमोर उभे केले व त्यांच्या शेपटीला कपड्याच्या चिंध्या बांधून त्याला आग लावली. तेव्हा मारुतीने घराघरावर उड्या मारत आपल्या जळत्या शेपटीने पूर्ण लंकेत आग लावली. नंतर हनुमानाने लंका सोडली व परत जाऊन सीतेचे वर्तमान रामास कळवले. रामाने आपली वानरसेना लंकेस नेली व रावणाशी युद्ध केले. या युद्धामध्ये हनुमानाने रामाला मोठी मदत केली. जेव्हा लक्ष्मण इंद्रजिताचा बाण लागून बेशुद्ध पडले होते तेव्हा त्यांच्या उपचारासाठी हनुमानाने उत्तराखंडातील द्रोणागिरी पर्वताची संजीवनी वनस्पती आणण्यासाठी झेप घेतली. पर्वतावर त्यांना हवी ती वनस्पती ओळखू न आल्याने संपूर्ण द्रोणागिरी पर्वत उचलून हनुमंतांनी लंकेस नेला. त्या पर्वतावर आढळणाऱ्या संजीवनी नावाच्या वन औषधीने लक्ष्मण परत शुद्धीवर आले व त्यांचे प्राण वाचले. हनुमान सप्त चिरंजीवापैकी एक चिरंजीव आहेत, म्हणून हनुमान अजूनही जिवंत आहेत अशी मान्यता आहे. जगात ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा रामाचे नाव घेतले जाते तेथे हनुमान हजर असतात असे म्हणतात. हनुमंताचा उल्लेख महाभारतात सुद्धा येतो. ते महाभारतातल्या युद्धात अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर विराजमान होते. हनुमानाची जन्मभूमी ही अंजनेरी पर्वतावर त्र्यंबकेश्वर नाशिक हीच आहे. भगवान हनुमानाची आई अंजनी यांच्या नावावरून हे नाव पडले आहे. हनुमान जन्मस्थानाबाबत भौगोलिक पुरावे अंजनेरी पर्वतावर आजही उपलब्ध आहेत. त्र्यंबकेश्वर महात्म्य, नवनाथ भक्तिसार, गौतमी महात्म्य या पवित्र हिंदू धर्मग्रंथामध्ये हनुमान जन्मस्थान हे अंजनेरी पर्वतावर असल्याचे सिद्ध झालेले आहे. प्रसिद्ध मराठी संत कवी संत एकनाथ यांच्या भावार्थ रामायणात असे म्हटलेले आहे. हनुमानास भगवान रामाने अमरत्वाचे वरदान दिले होते, म्हणून हनुमान पृथ्वीवर कलियुगाच्या अंतापर्यंत राहतील. त्यामुळे हनुमान आजही आहेत आणि ते पुढेही राहतील. ओम हम हनुमते नमहा या हनुमंताच्या चमत्कारी मंत्राने संबंधित कार्यामध्ये सफलता किंवा यश मिळवण्यासाठी याचे महत्त्व आहे. वादविवाद, न्यायालयाच्या कार्यामध्ये काही संकट आले असेल तर मंगळवारच्या दिवशी हनुमंताची विधिपूर्वक पूजा करून ओम नमो भगवते हनुमते नमहा या मंत्राचा जप करावा. हनुमान चालिसाचा पाठ करीत असताना एखाद्या व्यक्ती सर्व नियमाचे पालन करीत नसेल तर त्या व्यक्तीस पूजेचे सर्व फळ मिळत नाही किंवा पूर्ण फळ मिळत नाही. संकट दूर करण्याच्यासाठी हनुमंताच्या पुढील मंत्र म्हणावा. ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू संहारणाय सर्व रोगहाराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. असे मानले जाते की तामिळनाडू राज्यात गंधमादन पर्वत हनुमंताचे निवासस्थान आहे. हे ठिकाण अनेक भक्तांना आकर्षित करते. या ठिकाणी वर्षभर भक्त हनुमानाच्या दर्शनासाठी येत असतात. ज्या व्यक्तीस चिंता आहे, ज्या व्यक्तीस असुरक्षित वाटते, अशा व्यक्तींनी हनुमान चालिसाचा पाठ नेहमी करावा. हनुमान आपल्या भक्ताचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. हनुमानांना पानाचा विडा, गोड पदार्थ आवडतात. त्यामुळे भक्तांनी हनुमानांना मंदिरामध्ये गूळ, चणे, पानाचा विडा, चुरमा, केळे, लाडू, बुंदी आणि 5 मेवे अशा प्रकारचे पदार्थ हनुमानास अर्पण करावेत. हनुमानांना केसरिया बुंदीचे लाडू, बेसन लाडू आणि मलाई मिसरीचे लाडू हे अत्यंत प्रिय आहेत. सर्वात जास्त बेसनाचे लाडू हनुमंतांना आवडतात. त्यामुळे भक्तांनी आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हनुमंतांना प्रार्थना करावी.
व बेसनाचे लाडू अर्पण करावेत. हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी पूजा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. मंगळवारच्या दिवशी लाल कपडे घालावेत. पूजेच्या वेळी गोड मिठाई हनुमानांना अर्पण करावी. मंदिरात जाऊन ध्यान करावे व श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा. त्यामुळे भक्ताच्या जीवनात सुख, समृद्धी व शांती येते. हनुमानासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यामुळे भक्ताच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. धार्मिक मान्यतानुसार हनुमानासमोर पंचमुखी दिवा लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते व हनुमंताचा आशीर्वाद प्राप्त होतो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.